नमस्कार रसिक मित्रांनो, आज आपण बघतोय की अवतीभोवती अनेक आपल्याला वेदना देणाऱ्या त्रासदायक घटना घडत असतात. अगदी लहान मुलींवर सुद्धा अत्याचार घडत आहेत. त्याच वेळेस गुंडगिरी, खंडणीखोरी ही राज्यामध्ये किंवा देशामध्ये वाढते आणि राजरोस सत्तेमध्ये बसलेले लोक हे काय करतात, खंडणीसाठी एखाद्याच्या जीवावर उठत आहेत. आणि याचं उदाहरण म्हणजे आता बीड जिल्ह्यात घडलेली जी घटना आहे, अशा अनेक घटना आपल्या देशामध्ये घडत आहेत. आणि <clears throat> या पार्श्वभूमीवर केलेली कविता. आपल्याला माहिती आहे, छत्रपती शिवरायांचं राज्य हे आदर्श राज्य म्हणून गणलं जातं आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ या त्यांच्या प्रेरणास्थान होत्या, त्यांच्या स्फूर्तीस्थान होत्या आणि त्यांच्या प्रेरणेतून स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्यामध्ये रयतेवरचा जो अन्याय, अत्याचार आहे याला प्रतिबंध घालण्यासाठी शिवरायांनी अगदी कडक भूमिका घेतली होती. आणि याच पार्श्वभूमीवर ही तयार केलेली कविता आहे. कवितेचं नाव आहे कसं सांगू जिजाऊ. कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय, कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय, रोज एक जीव, रोज एक निष्पाप जीव फासावर चढतोय. कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय, रोज एक जीव फासावर चढतोय, जगाचा पोशिंदा मरणाला जवळ करतोय, जगाचा पोशिंदा मरणाला जवळ करतोय, भर दिवसा सोन्यासारखे पीक पिकवून मातीमोल भाव म्हणतोय. जगाचा पोशिंदा मरणाला जवळ करतोय, सोन्यासारखे पीक पिकवून मातीमोल भावाने विकतोय. भर दिवसा सज्जनांचा, भर दिवसा सज्जनांचा रस्त्यावर मुर्दा पडतोय, भर दिवसा सज्जनांचा रस्त्यावर मुर्दा पडतोय. कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय, कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय. दिवसाढवळ्या माणुसकीचा मुर्दा रोज पडतोय, दिवसाढवळ्या माणुसकीचा मुर्दा रोज पडतोय. खंडणीखोर मात्र, खंडणीखोर राजरोस मंत्रालयात राज्य करतोय, खंडणीखोर राजरोस मंत्रालयात राज्य करतोय. जातीचा आधार घेऊन, जातीचा आधार घेऊन समाज त्याची पाठराखण करतोय, जातीचा आधार घेऊन समाज त्याची पाठराखण करतोय. दीनदुबळा माणूस येथे, दीनदुबळा माणूस येथे जीव मुठीत धरून जगतोय, दीनदुबळा माणूस येथे जीव मुठीत धरून जगतोय. कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय, कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय. चिमुकल्या पोरीवर सुद्धा, चिमुकल्या पोरीवर सुद्धा अत्याचार रोज घडतोय, चिमुकल्या पोरींवर सुद्धा अत्याचार रोज घडतोय. कायद्याचा खून, कायद्याचा खून कायद्यासमोर दिवसाढवळ्या घडतोय, कायद्याचा खून कायद्यासमोर दिवसाढवळ्या घडतोय. गुंड समाजात, गुंड समाजात अभिमानाने छाती फुगून फिरतोय, गुंड समाजात अभिमानाने छाती फुगून फिरतोय.
समाज सारा त्याचा जयजयकार करतोय. <clears throat> समाज सारा त्याचा जयजयकार करतोय. धर्माचं पांघरून घेऊन, धर्माचं पांघरून घेऊन अधर्मच घडतोय. धर्माचं पांघरून घेऊन अधर्मच घडतोय. कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय, कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय. रोज एक निष्पाप जीव फासावर चढतोय. कसं सांगू जिजाऊ की महाराष्ट्र घडतोय. नमस्कार, धन्यवाद.